गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. म्हणून या दिवशी भेटवस्तू देणं, नवीन वस्तू खरेदी करणं, सोने खरेदी करणं किंवा कोणतंही शुभ कार्य करण्याला मुहूर्त पाहावा लागत नाही. आणि आपलं मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्यालाच सुरू होतं आणि वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. तर यावर्षी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. तर आपण सर्वजण अनेक सण, अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर कोणत्याही सणाच्या दिवशी आपल्या घराच्या सुखसमृद्धी भरभराटीसाठी काही उपाय किंवा तोडगे करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच वर्षातून एकदा करता येणारा उपाय किंवा प्रभावी तोडगा म्हटलं तरीही चालेल, तर तोडगा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शक्यतो हा तोडगा आपल्याला पाडव्याच्या दिवशी करायचा असतो आणि हा तोडगा वर्षातून एकदाच केला जातो. आणि खरं तर हा तोडगा अगदी गरीब व्यक्तींनाही सहज करता येण्यासारखा आहे. हा खरोखर अतिशय प्रभावी तोडगा असून त्याला खर्च किंवा अन्य कुठलेही नियम वगैरे काहीच लागू होत नाहीत. तर आता हा तोडगा कुठे मिळेल? तर पाडव्याच्या आधी तुम्हाला एखाद्या मोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी हा तोडगा मिळून जाईल. तुम्ही जर गेलात तर तो तुम्ही नक्की घेऊन या किंवा केंद्रामध्ये सुद्धा दिला जातो, तर तुम्ही तिथून पण ऑर्डर करू शकता. किंवा तुम्हाला जाणं जरी शक्य नसेल तर घरच्या घरी सुद्धा हा तोडगा तुम्हाला करता येऊ शकतो. यामध्ये काय काय साहित्य आहे आणि तो कशा प्रकारे करायचा हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण प्रत्येक वर्षी हा तोडगा करत असतात, याचे अनुभव अनेक जणांना आलेले आहेत. मात्र या तोडग्यावर आपल्याला थोडीशी श्रद्धा आणि विश्वास असणं अपेक्षित आहे. तर आता यामध्ये मी काय काय साहित्य आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, या तोडग्यामध्ये असं आपल्याला पिवळ्या रंगाचं एखादं वस्त्र दिलेलं आहे. तुमच्याकडे असं पिवळ्या रंगाचं वस्त्र नसलं तरी मात्र पांढरं शुभ्र नवं कोरं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि ते हळदीने पिवळं करायचं आहे. या तोडग्यामुळे घरात धनधान्यादी संपत्ती वाढेल, रोगराई होत नाही आणि सर्व कर्ज वगैरे फिटून स्वास्थ्य लाभते. अशा या तोडग्याचे अनेक फायदे आहेत. हा उपाय किंवा तोडगा घरातील कोणीही करू शकतं. जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर घरातील मुलांनी, पुरुषांनी किंवा मुलींनी केला तरीही चालेल. तर आता यामध्ये मी काय काय साहित्य आहे ते तुम्हाला दाखवते. मी सांगितलं पिवळ्या रंगाचं वस्त्र असतं. तुम्हाला असा तोडगा तयार मिळाला तर अतिशय उत्तम, फारसा खर्च नाही, अगदी 50 ते 70 रुपयाला आपल्याला असा तयार तोडगा मिळून जातो. आणि मिळालाच नाही तर पांढऱ्या नव्या कोऱ्या वस्त्राला तुम्ही हळदीने पिवळं करू शकता. आणि हे बाकीचं सर्व साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे ते एखाद्या आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. हा तोडगा तुम्ही जेव्हा बाहेरून विकत घ्याल तेव्हा या तोडग्यामध्ये आपल्याला एक चिठ्ठी दिलेली असते आणि त्यामध्ये सर्व काही लिहिलेलं असतं की हा तोडगा कसा बांधायचा, कुठे बांधायचा. तर आता यामध्ये त्यांनी एक सुपारी पण दिलेली आहे, एक हळकुंड आहे, रंगारी हिरडा, तांब्याचा पैसा, तांब्याच्या पादुका आणि नागकेशर. तर एवढं साहित्य आपल्याला त्यांनी दिलेलं असतं आणि एक दोन साहित्य आपण घरच्या घरी त्यामध्ये ॲड करून आपल्याला ही पुरचुंडी बनवायची आहे. हा तोडगा आपल्याला दर गुढीपाडव्याला करायचा आहे आणि मागील जी पुरचुंडी आहे पवित्र ठिकाणी आपल्याला ती विसर्जन करून नवीन पुरचुंडी दर गुढीपाडव्याला लावायची आहे. आता ती कुठे कशी लावायची हे मी पुढे सांगणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला जे पिवळ्या रंगाचं वस्त्र दिलेलं आहे तर ते असं टाकून घ्यायचं किंवा तुम्हाला जर असा बटवा मिळाला असेल तर त्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं. मूठभर आपल्याला गहू घालायचे आहेत घरामधले. त्यानंतर एक हळकुंड, एक रंगारी हिरडा, त्यानंतर तांब्याचा पैसा. तर या ठिकाणी तुम्हाला जे दिसतंय ते मला तोडग्यामध्ये दिलेलंच आहे, तर ते तांब्याची पट्टी आहे. त्यानंतर मूठभर आपल्याला खडे मीठ त्यामध्ये घालायचं आहे आणि तांब्याच्या पादुका किंवा तुम्हाला जर चांदीच्या घालणं शक्य असेल तर चांदीच्या पादुका घालायच्या. आणि ही सुपारी तोडग्यामध्ये जी चिठ्ठी असते तर त्यामध्ये त्यांनी सुपारी लिहिलेली नाही आणि तरीसुद्धा तोडग्यामध्ये मला दिली गेली आहे, त्यामुळे मी इथे ठेवलेली आहे. आणि त्यानंतर नागकेशर हे आपल्याला सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व वस्त्र असं गोळा करून आपल्याला अशी याची एक पुरचुंडी बनवायची आहे. शक्यतो हा तोडगा गुढीपाडव्यालाच करायचा, तो जास्त प्रभावी असतो आणि काही कारणामुळे तुम्हाला शक्य झालं नाही तर कोणत्याही बुधवारी केला तरीही चालेल. एखादा पाट घ्यायचा, तो स्वच्छ करायचा आणि त्यावरती ही पुरचुंडी ठेवायची आणि पुरचुंडीची आपल्याला मनोभावी पंचोपचारे पूजा करायची आहे. हळद कुंकू त्या पुरचुंडीला लावायचं, फुल वाहायचं, धूपदीप ओवाळायचा, मनोभावे नमस्कार करायचा. ही पुरचुंडी अशी तयार करून तुम्हाला त्यावरती सेवा पण करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता, नसेल तर फक्त पूजा करायची. पूजा झाल्यावर मग पाडव्याच्या दिवशी आपल्याला ही पुरचुंडी स्वयंपाकघराच्या छताला बांधायची आहे किंवा मग वरती एखादा खिळा ठोकून त्या खिळ्याला बांधली तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये शक्य नसेल तर मुख्य दरवाजाच्या आतमध्ये कुठेही बांधू शकता. तुम्ही सकाळी देवाची गुढीची पूजा केल्यानंतर मग ही पुरचुंडीची अशी पूजा करून तुम्ही ती घरामध्ये बांधू शकता. यामुळे धनधान्य, कीर्ती, मानसन्मान, दीर्घायुष्य, व्यापारात वृद्धी, मनशांती प्राप्त करून देणारा हा तोडगा आहे. याचे अनुभव पण निश्चित आहेत, त्यामुळे यंदाच्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की हा तोडगा करून पहा, तुम्हाला सुद्धा चांगले अनुभव येतील. याबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.